ईश्वरी, येस, आपण आनंद साजरा करूया. ईश्वरी बाहेर येते आजारातनं, ती आनंदाने जगू शकते याचा आपण आनंद साजरा करूया. ओके, तर आता रडण्याचे दिवस गेलेत आपले, आता आनंदाचे दिवस आहेत, बरोबर ना?
पूर्वीचे दिवस जर आठवले ना मॅडम, अक्षरशः अंगावर काटा येत होतीच. म्हणजे अक्षरशः ती 5-5 मिनिटं शरीरात जे बदल व्हायचे ना, तर आम्हाला चौघांना ती उचलत नव्हती, इतकं शरीर थंड होऊन जायचं. तर रात्रीचे 12-1 कधी पण तिला इतका त्रास व्हायला लागायचा अचानक. तो पण नॉर्मल राहायची आणि अचानक त्रास व्हायला लागला की इतका त्रास व्हायचा का बास काही. अक्षरशः इतकी कंडिशन वाईट होऊन जायची. आम्हाला ही फॅमिली भेटली ना तेव्हापासून तिचं आयुष्य बदलत गेलं ना. आता खूपच बदलली ती. बदलली म्हणजे तिच्या आयुष्यात खूप तुम्ही आले, तुमची हर्बल लाईफ आली, तिची औषधं न्यूट्रिशन सगळं घेत राहिली, त्याच्यामुळे आता तिचं 2 महिन्यात पूर्ण इन्सुलिन बंद होऊन जाणार आहे. आणि याच्यापेक्षा आमच्या आयुष्यात या आनंदाशिवाय मोठा आनंद कोणताच राहू शकत नाही, कारण या फॅमिलीमुळे आमची मुलगी आम्हाला परत भेटली. तिचं म्हणजे जे सर्व नकारार्थी होतं ना ते सगळं होकारार्थी मध्ये बदललं. मी आयुष्यात खूप पुढे जाऊ शकते ही तिला खूप मोठा कॉन्फिडन्स आलाय आता. आणि मी म्हणते अशी वेळ तर आयुष्यात कोणावर येऊच नाहीये, पण आता तिनं मनात ठेवलंय का जे आरोग्य आपल्याला भेटलंय ते मला इतरांना द्यायचंय, कारण तिच्या आजारापुढे बाकीचे कोणतेच आजार म्हणजे एकदम नॉर्मल. आणि त्याच्यामध्ये मॅडम ती तर आजारी असायचीच, पण मी पण आहे ना, मला 15 वर्षापासून किडनी स्टोनचा त्रास होता. मी अक्षरशः मला नाशिकचे किडनी केअर सेंटर आहे तिथं त्यांनी मला सांगितलं होतं का तुमची किडनी फेल आहे म्हणे, तुमचं ऑपरेशन करून किडनी काढून टाकायला लागेल. तिच्या पप्पांनी तिचा पण दवाखाना खूप केला आणि माझ्यासाठी पण प्रयत्न केले. आज बाय चान्स मी जर किडनी काढलेली असते ना, मी आज इथं जिवंत नसते. पण आज या हर्बल लाईफच्या औषधांमुळे मला तिच्याबरोबर मी पण वर्कआउट करते, मी पण न्यूट्रिशन घेते ना, तर मला किडनी स्टोनचा काहीच प्रॉब्लेम होऊ नाही राहिला आता. माझं एक शेतकरी कुटुंब आहे, मी जेव्हा शेतात काम करायला जायचे ना तर माझं दुखायला लागलं ना तर मला जागचं हलता येत नव्हतं किंवा जड बोजा मला कधीच उचलता येत नव्हतं. त्याच्यावर इतका दवाखाना केला, आयुर्वेदिक औषधं केले, सर्व केलं, पण काहीच रिझल्ट नव्हता. कारण जेव्हा माझ्या किडन्यांमध्ये ना एक खडा नव्हता बनत, खडे बनले का किडनी स्टोनचे ते एक एक पडायला लागला, खूप त्रास व्हायचा. डॉक्टर म्हणायचे याच्यावर ऑपरेशन शिवाय पर्याय नाही, पण ऑपरेशन पण किती करणार ना. पण इथं ह्या लाईफमध्ये, या हर्बल लाईफमध्ये ना मला पण आणि माझ्या मुलीला पण एक नवीन आयुष्य भेटलं, जे इतरांना भेटावं त्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करू. आणि मॅडम तुमच्यामुळे म्हणजे ती आमचं पूर्ण कुटुंबच बदलून गेलं. जे आयुष्यात आपण फक्त असं वाटायचं का औषधांशिवाय पर्याय नाही ना, आता त्याच्यावर मात करून व्यायाम आणि हे सकस संतुलित आहार घेऊन आपण खूप काही करू शकतो, ही आता फुल गॅरंटी आली.
आणि असं सर्वांच्या आयुष्यात बदल घडावा असं तिला पण वाटतं ना आम्हाला पण वाटतंय. आणि आता कसं आहे, ती एवढ्या वाईट कंडिशन मधून आमचं कुटुंब गेलंय, ती स्वतः गेली, मी गेले ना, तर आमचे असे आजार पाहून कोणी पण समोरचा विश्वास ठेवतं की नाही काहीतरी असेल याच्यामध्ये, म्हणून हे सर्व व्यवस्थित झाले. कारण त्यांनी आमचा दवाखाना पाहिलाय, सगळं पाहिलंय, कंडिशन पाहिली. त्याच्या पुढे तर आता काहीच नाही बोलू शकत मी, आज पहिलाच दिवस आहे माझा. पण आहे ना, हर्बल लाईफ सारखं आयुष्य कुठेच भेटणार नाही, कोणालाच भेटणार नाही याच्यामध्ये जॉईन होऊन.
Yes.